Latur जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागते. एका टँकरसाठी ग्रामस्थांना 700 ते 800 रुपये मोजावे लागत आहेत आणि त्यामुळे आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नको, पाणी द्या अशी मागणी महिलांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर आपण ही दृश्य Latur मधली पाहतोय. सध्या राज्याच्या अनेक भागांमध्ये उकाडा आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जलसाठ्यामध्ये घट होत आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक भागांमध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दरम्यान Latur मध्ये महिलांनी आम्हाला पैसे नको, पाणी द्या अशी मागणी केली आहे.
महिला त्रास करतात एवढा, लहान लहान लेकरं घेऊन पाण्याला जावं लागते. ह्याच्यामुळं आमचा टाईम 2, 3, 4 वाजतात. कायमस्वरूपी आम्हाला पाणी पाहिजे. लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तर चालेल, मुख्यमंत्र्याला हीच विनंती आमची फडणवीसला, ही आम्हाला पाणी कायमस्वरूपी पाहिजे.
Latur जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच आता पाण्याच्या तीव्र टंचाईला जिल्हा सामोरं जातोय. ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई भासत आहे. रोजंदारीवर काम करणाऱ्या लोकांना 700-800 रुपयेनं टँकर घेऊन पाणी भागवणं हे काही सोपं नाही, शक्य नाही.
Zee 24 Taas.